परवानगी असेल तर वेगळा प्रश्न विचारू का?
हा, विचारा.
आज योगायोगाने बिहारचे मुख्यमंत्री अ, शपथ घेत आहेत, तर बिहारच्या निवडणुकीकडे कसं पाहताय तुम्ही?
हा,
एकंदरीत तो निकाल लागलाय सगळं त्या त्या बाबतीत तुमची परवानगी घेतली म्हणून.
नाही थोडं
नाना चार ओळीच आहे, पण तुम्हाला उत्तर देतो.
नाही नाही, ठीक आहे ना, परवानगी घेतली मी तुमची, हा, परवानगी घेतली आणि तुम्ही जर सांगितलं तर.
नाही नाही ठाकरे आपल्या पुण्याच्या संमेलनात होते, त्यांची मुलाखत ठेवली होती.
थांबा.
नंतर शरद पवारांची जी मुलाखत घेतली राज ठाकरेंनी, ती आपण आयोजित संमेलनाचा एक भाग होता, पण लोकांचे इतके हे आले की पाच सात हजार लोकांना त्यात बालगंधर्वमध्ये देणं शक्य नव्हतं, म्हणून आपण बी बी एम सीच्या मैदानावर घेतली ती सभा. मैदान सगळं भरलेलं होतं आणि तीन साडेतीन कोटी लोकांनी लाईव्ह बघितली देशात आणि परदेशात ती. तर राज ठाकरेंना सुद्धा बोलवलेलं आहे आपण, नाही असं नाही.
सर, शुभेच्छा देणार का नाही बिहारच्या मुख्यमंत्र्यांना, तो प्रश्न राहिला.
नाही, आमच्या तर जे येतील त्यांना शुभेच्छाच द्यायच्या असतात ना. तुम्ही नाही दिल्या तरी तुम त्यांचं काय बिघडतंय. आता असं आहे की इथून पुढे तुम्हाला नितेश यांचा विजयच होताना दिसेल. आता जिल प्रत्येक प्रांतातले नेते, कसं आहे की जेव्हा मायनॉरिटीचं सरकार येतं, आता कुठल्याही पक्षात हे हे छापू नका, हे आपल्या गप्पा टप्पा आहे, हा, नाही तर तुम्ही म्हणणार हे काय चालू.